Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. आज सकाळी राहुरी येथे राजूभाऊ शेटे यांच्या संपर्क कार्यालयात माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली आगामी राहुरी नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांशी चर्चा करण्यासाठी बैठक पार पडली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी शिवसेना अहिल्यानगर दक्षिण जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, शिवसेना युवा नेते राजूभाऊ शेटे, शेतकरी सेना राज्य उपाध्यक्ष रवींद्र मोरे, युवासेना उत्तरनगर जिल्हाप्रमुख शुभम वाघ, शिवसेना तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, राहुरी शहर प्रमुख गंगाधर उंडे यांची उपस्थिती होती. शिवसेना प्रणित बांधकाम कामगार सेनेच्या समन्वयकपदी अशोक तनपुरे, तालुका प्रमुखपदी बापूसाहेब काळे, तर शिवउद्योग शहर प्रमुख म्हणून नामदेव वांढेकर यांचा सत्कार केला गेला. तर याप्रसंगी 32 गाव युवासेना राहुरी तालुका प्रमुखपदी सचिन करपे यांची निवड केली गेली आहे.
तर आता सर्वजण एकदम चांगले युवा कार्यकर्ते, युवा सहकारी आणि यांच्या रूपाने पुन्हा एक वेळेस शिवसेनेला आता मोठी संधी इथं उपलब्ध होती आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला पुन्हा ही शिवसेना वाढीचं काम करायचं आहे. हे नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे इलेक्शन होणारच आहे, पण पहिलं प्रथम आपल्याला जे काम करायचं तर हे युवा शक्ती आपल्याला एकत्र करून आपल्याला पुढं जायचं आहे. तर आपण पहिलं प्रथम ह्या एकाच गोष्टीवरती फोकस करायचा आहे, तर युवा शक्ती आपल्याला कशी एकत्र करता येईल आणि ते संघटित झाल्यानंतर आपल्याला कुठलंही काम अवघड जाणार नाही. म्हणून या युवांना एक एक संधी देऊन आपल्याला ते पदभार देऊन त्यांच्याकडून ते काम करून घ्यायचं आणि जबाबदारी दिल्यानंतर त्यांना थोडं स्वतंत्रित काम करण्याची संधी आपल्याला द्यायची आहे. आपल्याला एक पद नाही भेटलं तरी चालेल, पण ते पद आपल्याला मुलांना देऊन त्यांना काम करण्याची संधी द्यायची आहे आणि ती संधी जर आपण त्यांना उपलब्ध करून दिली तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि त्यानंतर ह्या आमच्या कार्यकर्त्याचे झाल्या या निवडी इलेक्शन झालं, त्यानंतर आपल्याला विधानसभा असेल, लोकसभा असेल, तर ह्या गोष्टी आपल्याला जर आपण इथं संघटन चांगलं केलं तर ते मिळवायला सोप्या जातील आणि म्हणून आपल्याला संघटन उभं करायचं आहे. आता अधिक न बोलता आपल्याला येणाऱ्या नगरपालिकेला 99% आपल्याला सेपरेट पॅनल करायचं आहे आणि प्रत्येकाला संधी द्यायची आहे आणि म्हणून त्या पद्धतीची आपल्याला तयारी करायची आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीची पूर्ण आमची तयारी झालेली आहे, तर ती तयारी जशी आहे त्याचप्रमाणे नगरपालिकेची तयारी करायची आणि पूर्ण ताकदीने आपल्याला हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती आपल्याला ही नगरपालिका लढवायची आहे आणि हे आपल्याला सर्व काम एक संघटित येऊन करायचं आहे.
शिंदे साहेबांनी केलेलं काम आपण समजून सांगितलं ना, या नगरपालिकेत आपला भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. एवढं काम केलं लोकांना माहिती आहे आमच्यासाठी कोणी काम केलं. म्हणून आपण ठीक आहे, महायुती म्हणूनच लढायचा आपण प्रयत्न करू, बरोबर की नाही? म्हणून आदेश आहे महायुती म्हणून आपण लढायचे, बाकी योग्य आपल्याला जागा दिला पाहिजे. नाही तर आपण वाटाघाटीला बसल्यानंतर ती म्हणणार तुमच्याकडे कुठं ताकद आहे, तुमच्याकडे काय आहे. म्हणून आपण 24 ते 24 जागेची तयारी करतो. काय साहेब, सगळं जागा लढायची आपल्या तयारी आणि पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या मागे उभा राहणार, तुम्ही काही काळजी करू नका. सगळ्या गोष्टीची आम्ही ताकद देणार.
येणाऱ्या ज्या नगरपालिका आहे, देवळाली आणि राहुरी या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आपल्याला या ठिकाणी आपल्याला बोलावण्यात आलं. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण ताकदीनं आणि आपले काय स्थानिक हेवेदावे सगळे बाजूला ठेवून आपण फक्त शिंदे साहेबाचा चेहरा समोर ठेवून या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. शिंदे साहेबांबाबत जर आपण बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात लोकप्रिय नेता जर कोण असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेब आहे. आपलं धनुष्य चिन्ह आहे, त्यांच्या माध्यमातून अनेक योजना अनेक ते मुख्यमंत्री असताना राबवण्यात आल्या आणि त्यांचा चेहरा इतका महाराष्ट्राला भावलेला आहे. महाराष्ट्रातल्या मनातले खरे मुख्यमंत्री तर तेच आहे, पण काही कारणास्तव त्यांना उपमुख्यमंत्री पदावर थांबावं लागलं. पण जर आपण एकंदरीत सर्वे जर केला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त इन्कमिंग होणारा पक्ष हा आपला शिवसेना पक्ष आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा. आणि ह्या संधीचा फायदा घेऊन आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत आपला भगवा आणि आपला धनुष्यबाणाचं चिन्ह हे आपल्याला नगरपालिकेत फडकवायचं आहे आणि ते फडकणारच आहे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून. फक्त आपली जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा आणि आपली देवाभाऊ पूर्ण जागेवर आपली तयारी ठेवा. नेते जरी एका बाजूला असले पण जनता एका बाजूला आहे. जनतेला आपल्या पक्षाने, आपल्या साहेबांनी खूप काही दिलेलं आहे. म्हणून जे सरकार आता आलंय ते फक्त धनुष्यबाण चिन्ह आणि एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा पाहून आज महाराष्ट्र राज्यातलं सरकार आलेलं आहे. त्याच्यामुळं नगरपालिकेत सुद्धा आपलाच नगराध्यक्ष होणार आहे. फक्त आपण एकजुटीनं काम करा.
नगरपालिकेची निवडणूक आहे आणि ही निवडणूक लढवत असताना 50% लाडक्या बहिणी आहे. आता शहरामध्ये आहे, शहरामध्ये असेल तरी आजूबाजूलाच गाव आहे ग्रामीण क्षेत्रामध्ये, एक तर त्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला म्हणजे 18,000 रुपये वर्षाला पैसे मिळतात. हे 18,000 रुपये जे पैसे मिळतात हे शिंदे साहेबांच्या योजनेमुळे लाडक्या बहिणीला दिलेला त्यांनी बक्षीस आहे, भावबीज आहे, हे पक्क त्या बहिणीला माहिती आहे. म्हणून आपण आपले जे नगरपालिकेचे जे उमेदवार आहे ते आता 24 उमेदवार आहे. आपण गावामध्ये मला एक राजाभाऊ एक आपल्याला विनंती करायची की तो गावात आणि घराघरामध्ये सामाजिक काम करणारा असेल तो ठीक आहे, तर आज रंगारूपाला नाही, पण त्याची जिद्द बघून आपण त्याला जर उमेदवारी दिली तर आज तो 3 नंबरला राहील आज आपल्याला, पण प्रचाराच्या मुद्द्यामध्ये 2 वरनं 1 नंबरला कधी जाईल, काउंटिंगमध्ये 1 नंबरला दिसेल, पण ही ताकद शिंदे साहेबांमुळे आहे. मी आता राजाभाऊंना एक शब्द विचारताना यांनी भाषण करताना सांगितलं बाबू शेटनी लाडक्या बहिणीचा पेन्शन. मला सांगा, लाडक्या बहिणीचं 1500 रुपये दिले, आता त्या काळामध्येच 1 रुपयामध्ये इन्शुरन्स दिला होता, 1 रुपयामध्ये किती शेतकऱ्यांना पैसे महाराष्ट्रामध्ये आले मोरे साहेब? एका एका कुटुंबाला 1,50,000, 70,000 प्रत्येक दिवाळी गेली.
95%.
दिवाळी हे शेतकऱ्यांची सर्वात चांगली गेली असेल तर शिंदे साहेब मुख्यमंत्री असल्यामुळे. पक्षाने आम्हाला सांगितलं पहिले युतीला प्राधान्य द्या, पण युतीने जर समाधानक आपल्याला तिकीट दिले नाही तर आपली भूमिका अशी पाहिजे, शिवसेनेच्या धनुष्यबाणावर 24च्या 24 उमेदवार या ठिकाणी लढवण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे.
यावेळी रोहित नालकर, विजय उंडे, संदीप आढाव, गटप्रमुख सुभाष जुंद्रे, टाकळीमिया शहर प्रमुख विजय तोडमल, अविनाश क्षीरसागर, अरुण निमसे, भाऊराव उंडे, नितीन तनपुरे, धनंजय गुलदगड, ईश्वर मासरे, उमेश कवाणे, महेश घोरपडे, संदीप करपे, कुमार निमसे, प्रसाद कवाणे, अमोल खंगले, मनोज बेलदार, कुमार निमसे, रोहित डहाळे, अमोल हार्दे, संकेत कुमटकर, दीपक घावटे, शंकर आढाव, बाबासाहेब वांढेकर, महेंद्र गायकवाड, अमोल थोरात, योगेश फसले, मयूर कोल्हे आदींसह शेकडो शिवसैनिकांची उपस्थिती होती. तर सर्वांचे आभार ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार यांनी मानलेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.